नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो,
नादच करायला नाही आज चुलीव भाकरी द्या.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
जळान कोण दिलंय फोडून?
नवऱ्यानं दिलंय बघा आज जळण फोडून. रगील झार सात झाल्या, सात.
किती झाले भाकरी? सात. जबरदस्त बेत आहे बघा आज चुलीवर. इकडं मटण शिजतंय बघा मोठ्या लाट बघुऱ्यात नसतो बघा. कसं आहे हे असं दाखवावं लागतं. हा क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
रगील झार बोकडाचं मटण खायचंय म्हणल्यावर नवरा देणारच की लाकडं बिकडं फोडून.
कोण करतंय पार्टी भर?
नवरा माझा
हा
सगळ्याला करतोय नवरा कार्ती.
मग
सगळ्यासाठी भाकरी ठोकायची त्या मला आता.
सगळ्यांसाठी आबा बिबा सगळे आज एकत्र आहे ती बघा आज.
माझ्या गाडीची पार्टी द्यायची त्यांना.
गाडीची पार्टी यायची आहे, जोडीदार यायचा आहे माझा, जोडीदाराची बायको यायची आहे, पूजा आहे आमची. दणक्यात दिलं.
माझं लाव काय खाऊन खाऊन माझं लाव.
हा काय माझला बारकी आहे माझ्यापेक्षा.
हा ताई म्हणता म्हणता वहिनी तर राहिलं बघलं लागतं. ताई म्हणता
पूजा पूजा जापू
ते खाया द्यायची नाही पुन्हा तुमच्या असल्या बोल.
खात कशी नसती. ठोक बदा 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 जळान लाव घ्या अजून का ताव तापला लय.
तवा तापला एवढ्या भासते द्यायचा कसा
होय. अय ताई अय भरली का नाही पाणी?
एखादी एक्स्ट्रा
एखादी एक्स्ट्रा भर. वाईस आहे ग.
त्यातलंच घेणार बघा आता जेवताना आमच्याकडे नाही.
तर बघा हो काय इकडं पाणी म्या गाठलं इकडं आदान आपलं असं असतंय बघा.
कालवणाला एक पैसे जाते.
बघितलं का? आपण करतो ते नियोजन एकदम. कसलं गॅस जाळत नसतोय चुलीवर, पाणी तबवरच ठेवत असतोय. असं कसं वापा हाना लागले. आणि आता हो का मटण सुद्धा दावतो तुम्हाला, बघत राहावं. आता ही पळी तुम्हाला सांगतो काढून ठेवतो इकडं साईडला. पाणी वततो बघा आता ह्यात हळूच.
हळूच आता पोळ बिळल. आज जरा मोठं पातेल आहे.
बघा असं पाणी सोडून देत असतोय आपण. कसं आहे मी मिठाचा रसा आहे. कशाचा? मिठाचा. चालू आहे प्रोसेस मध्ये आहे बघा हे.
टाकला का मसाला ह्याच्यात?
मग मसाला बिसाला टाकून ओके. रगील झार बोकडाचं मटण आहे बघा. नात कराय नाही, गाच भरलंय पातील मटणानं. आ आ बघा खायास तर रगील. अरे का न्यायचा जन्मात त्याच्या आईला त्याच्या हित सगळं ठेवून जायचं आहे. मित्र गोत्र सगळी पाहिली बनी बाळा बायको भाऊज भाव सगळी हितच जेवणार आज.
तिथंच.
माळा ह्याच्यात आहे, पडेल.
हा नाही नाही खालीच बसायचं, वर बसायचं नाही.
नाही बाया टोचतंय कट्यावर. आजीला गार लागतंय.
नाही आजीला गार लागत नाही काय नाही. नाद भरी नुसता हितच बेत करायचा. निलेश भावाचा एकदा बेत खाणार तर पुन्हा पुन्हा दणका देणार. काय मग पुन्हा ताय?
काय नाही बघा, शक्य झाल्या जेवण करताना बी बघू टाकू एखादा हिडीव, शक्य झाल्यास.
हा हा दणक्यात कार्यक्रम असतोय. आपण लावतो अजून दलपी बघा फोडलेली आहे, अजून एखादी दलपी लावतो. आईला किती बी होऊ द्या, लाकडं फोडली ती.
तिकडून आल्यापासून टिकीचीच नाही नादी लागली.
हा चुलीवरचा बेत वतलं बघा दुसरं सुद्धा पाणी. आता बघा हे पाणी ठेवलं, आता त्याच्यावर आता निवांत तापतोय बघा कसं शेग लावून. ताय ये मी हा तोपर्यंत ढिली पडू नको तू,
अजून डबरी होती की परत म्हणायला माझ्या जीवावर झाली म्हणून मी.
व्यायाम कर फक्त.
कशाचा व्यायाम?
कणकण दिलं पडाय टंबरेला जरा जपून नाही चेपल वजाय म्हणून म्हणलं, दुसरं काय. राग बी आला का?
राग कशाला येतोय?
चे चेपल म्हणलं का खाली.
चांगलं बोलताय तुम्ही. नाही नाही चांगलं बोलताय म्हणजे राग कशाला येतोय?
पूनम ताय झाली का भाकर?
चालू आहे ते या खायला.
ये खायला. <laughs>
खावा.
पाणी लागते थोड्या वेळात उकळ्या हाना नादाला. त्याला सतरा वेळा गॅसवर गरम करा गार करा, असली शिपशिपणार. परत तिथंच वर पाणी गरम करायचं आणि ओली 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 टाकायचं. लगा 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 मित्रांनो कसला जाळ लागला राव पूनम ताईच्या चुलीला. नादच कराय ना. अगं हाताला पोळ, हात जाळात हात कशी घालते ग तू?
ही मर येतय वारं इकडचं आहे ते.
काय त्याच्या आईला बाद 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 का फुकलं ग?
तिथं ठिणगी आलती बारकी,
तुटून गेल ती. मला वाटलं इस्तो आला काय एवढं
त्याचीच ठिणगी बा बारकीशी.
असं आहे वे. कशी भाकरी सकते माझी बायको. आईला पूजा गोरी दिसायला आईला का नटली काय? पार्लर गेलती का?
होय पार्लरला जाते. कॅमेरा चालू केला काय?
कॅमेरा कोणी तर चालू केला असेल, तिकडे लांब जा. कॅमेरा कोणी तर चालू असेल. वाव वाव वाव, तो कशी कॅमेराची लाईट लागली यावर. वाव वाव वाव, हा बस आता. वाव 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 करतय. काय नेज नाही मित्रांनो जीवनात बघा, खाऊन पिऊन निवांत राहणे.
खाऊन पिऊन सगळ्याला घालून
हा सगळ्याला घालून गोड बोलून आता आम्ही ठरवले बघा, भांडान तंडान इसरून द्याय सगळं.
लई नखरा करायला लागलं कोण तर चेचायचं बी मिळून सगळ्यांनी. हो.
हा आपल्या घराची की पाहिजे मग दुसरा नाद करत नाही कोण. आड हाड काय मग आणतो
काय आलंय
भंगारवाला असेल.
पप्पाने तुमच्या
आणतो काय चाललंय? बरे आहे का बाई तू? हा होय, तुला मिठाचा रस्सा प्यायचा का? रस्सा छान लागतो का माझ्या हातचा? हा वास येतोय वे वाटीत वे वाटी आहे की?
वाटी तुम्हाला बी ऐका येणार का की?
मागच्या मागच्या बॅलरवर आहे तिकडं.
हा वाटी तो त्या बॅलराव ठेवली बाई तुला. थांब जरा, रस्सा होऊ दे जरा तयार, मग प्यायला देतो. हा
या का इकडं मध्ये मोरण ढलपी लावा.
कुठली दरपी
इकडची
लावायला लागते काय?
लावा की.
हे लाव का?
हा, लावा जरा वडा बाहेर आत आतलं वडा येत
नाही लावतो बस जरासं. मला सुद्धा येतंय ग, बरं मा मला सुद्धा तू कमी समजू नको.
कमी नाही लय समज.
असू थांब जरा थोड्या वेळ थांब. मला सुद्धा कमी समजू नको, मी सुद्धा आटील भाकरी करणारा माणूस आहे. तुला काय वाटतं, तुलाच येतंय एकटीला?
नाही मला एकटीला येत, माझ्यासारखे हजारो माणसं आहेत त्यांना बाकी.
या मित्रांनो बाजरी भाकरी खायला काय कमी पडत नाही. काळ्या आहे ना आपल्याला भरपूर दिलंय, चार बॅलर धान्य भरलंय, काय कमी पडत नाही. आपलं मन स्वच्छ आहे बघा, त्यामुळे आपल्याला काय कमी पडत नाही. किती पण तुम्हाला सांगतो का, धान्य इकडं इकडं चुली द्या, तिकडे येत सगळ्या माळाने चुलीच.
आता गिरण एक घ्यायची, इकडं दळायचं आणि इकडं खायचं.
हा गिरण एक द्यायची नाही मित्रांनो, द्या निलेश भाऊला गिफ्ट एखादी गिरण द्या पाठवून. या
तुमचा पैसा काय घरात ठेवता काय प- कुजायला?
तिकडं.
पैसा आता कमी आलाय ग, पै पैशांवर जरा माझा कमी आलाय ग, नाही तर काय तुला अशी एकात घेतली असती मी.
नाही नाही, कुजायला ठेवता काय घरात? होय, एकात घेतली.
आणि तसा पण तू नखरा करू नको.
अहो आपल्यापाशी पैसा नसला तर हाय म्हणायचं, आरसाटे हेरते ती लोक.
हा हिला पोजाला मी एकात घेईन,
होय, एकात घेणार म्हणून तर मागताय पैसे दे पैसे दे करून. होय, एकात घेणार.
माझं जायचं म्हणून मागतोय हक्कानं
होय.
का नाही पूनम? पाणी बघ कसं उकळे हाणा लागलं ताई.
ओके, हा नाही मसाला परातभर कुठला कोणी?
अगं तू कुठला की
हा प्लेट भरून लसूण सोडला एकटीनं, खोबरं चिरलं कुठलं, कोथिंबीर आहे ती आणली रानातली बारीक केली.
अगं पर हो गी ओक ओक इकडं बघ लाकड बघ कसे लाकड घालतोय. असला दीर मिळाय नशीब लागल नशीब.
हा, असली भावजाई कांदा कुटा करा असल्यावर कालवणाला काय होतंय?
पाय धुवून पाणी पिली पाहिजे तुझ्यासारख्या माणसाने त्याच्या आईला.
होय, पाय धुवून पेल्यावर काय?
मित्रांनो या बघा काय कमी भेटत नाही. तुम्ही आल्यावर बिना असाच बेत करू याच माळावर का नाही?
होय होय.
हा कशी बायको दिसती खुश, गाडी घेतली ती बायको खुश, चेहरे
गाडी घेतली म्हणून काय केला का? त्याच गाडीवर जाऊन आणलं की रग्गील झार बोकडाचं मटण.
चेहऱ्यावर टाकळाय झाली. नाच करते काय, यावाच लागतंय खायला.
रग्गील झार बोकडाचं मटण आणि बाजरीच्या भाकरी ती बी चुलीवच्या.